नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आजची अपडेट कोणती आहे, काय नाही, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे कधी भेटतात काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अपडेट अशी आहे की मित्रांनो, झालेल्या शासनाच्या नवीन निर्णयानुसार तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे भेटणार आहेत. ते म्हणजे मित्रांनो पुढच्या महिन्यामध्ये. होय मित्रांनो, तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळं टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मित्रांनो, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आले आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. मित्रांनो, पहिले कसे होते की मला पैसे भेटत होते पण ते एक दीड हजार रुपये होते, पण मित्रांनो महायुती सरकार आल्याच्या नंतर तुम्हाला ते पैसे एकवीसशे रुपये भेटणार आहेत. म्हणजे तुम्हाला लगभग सातशे रुपये वाढले आहेत. म्हणजे तुम्हाला आता येणाऱ्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला पैसे भेटणार आहेत ते म्हणजे एकवीसशे रुपये. प्रत्येक महिलांना, ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फॉर्म भरला आहे त्या सर्व महिलांना एकवीसशे रुपये हप्ता भेटणार आहे. त्या टेन्शन घ्यायची काही गरज नाही. अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी जर लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. होय मित्रांनो, जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर तुम्ही चेक करा की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक आहे का. जर असेल तर तुम्हाला पैसे भेटतील, अन्यथा पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो ही गोष्ट लक्षात असायला पाहिजे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईलशी आणि तुमच्या बँकेशी जर लिंक असेल तुम्हाला पैसे भेटतील, अन्यथा तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ही गोष्ट लक्षात असायला पाहिजे.